यंदा पावसाने जिल्ह्यात शेतीचे मोठे नुकसान केले. त्यामुळे खरीप हंगाम शेतकऱ्यांसाठी नुकसानीचा ठरला. बुलढाणा जिल्ह्यात रब्बी पिकाखाली तीन लाख एकोणतीस हजार हेक्टर क्षेत्र आहे. यंदा तीन लाख पंधरा हजार हेक्टर क्षेत्रावर कडधान्य आणि भाजीपाला लागवड केली आहे. जिल्ह्यात हरभरा दोन लाख एक हजार हेक्टरवर पेरणी झाली असून इतर पिकांची चौदा हजार हेक्टर क्षेत्रावर लागवड करण्यात आली आहे. आतापर्यंत जिल्ह्यात पंच्याण्णव टक्के रब्बी पिकांची लागवड पूर्ण झाली असून हरभरा, गहू, मका अजूनही जिल्ह्यात कापूसची काढणी सुरू. पुढील काळात हरभरा लागवड क्षेत्र वाढण्याची शक्यता कृषी विभागाने व्यक्त केली आहे.
बुलढाणा जिल्ह्याचं रब्बी पिकाखालील क्षेत्र तीन लाख एकोणतीस हजार हेक्टर इतकं आहे आणि आज रोजीपर्यंत तीन लाख पंधरा हजार हेक्टर इतक्या क्षेत्रावर पेरणी झालेली आहे, जे की सरासरीच्या पंच्याण्णव टक्के आहे. आपल्याकडचं प्रमुख पीक आहे ते हरभरा आहे, की ज्याची दोन लाख एक हजार हेक्टर इतक्या क्षेत्रावर पेरणी झालेली आहे. गहू त्र्याहत्तर हजार चारशे त्रेपन्न हेक्टर आणि तीन नंबर मका अठ्ठावीस हजार पाचशे त्र्याऐंशी हेक्टर इतक्या क्षेत्रावर पेरणी झालेली आहे. अजूनही कापसाची काढणी जी आहे ती सुरू आहे. कापसाचं सुद्धा क्षेत्र जे आहे ते हरभऱ्यामध्ये अजून कन्वर्ट होत आहे.